तुम्हाला सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा. शुभेच्छा. थोड्या उशीरच झाला, व्हिडिओ अपलोड करायला मिळालाच नाही. तुम्हाला तर माहिती आहे, व्हिडिओ स्टो मध्ये मोबाईलमध्ये स्टोरेजचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे राहिला आणि दुपारनंतर वेळच नाही मिळाला. काल रात्री खूप उशिरा जन्म झाल्यामुळे दिवसभर तर तयारी करण्यातच काल गेला होता. कृष्ण जन्माची तयारी करून घेतो आता आपण. लागणारी सर्व भांडी, तुळशी वगैरे साफ करून घ्यायच्या, बरीच कामं असतात. तर सुरुवातीला आपण सुंठोडा बनवत आहोत. दोन चमचे मी सुंठ पावडर घेतली आहे आणि त्याच्यामध्ये चार पाच चमचे पिठी साखर घातली आहे. आता सुंठोड्यामध्ये आपण तीन ते चार वस्तू टाकतोय, कारण आपण उपवास असला तरी सुंठोडा खाऊ शकतो. मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची जायफळची पूडसुद्धा टाकली आहे. सुकं खोबरं एक दोन चमचे टाकलं आहे आणि माझ्याकडे काजू बदामाच्या भरड होती तीसुद्धा टाकली आहे. ती काय जरुरी नाही आहे, पण माझ्याकडे होती तर टाकली आहे. सुंठ, पिठी साखर, वेलची आणि सुकामेव्याची भरड असा आपण सुंठोडा बनवून घेतला आहे. आणि आता आपण panchamrut बनवत आहोत. तर दोन चमचे दही, कच्चं दूध एक पाच सहा चमचे टाकलं आहे, मध टाकला आहे आणि त्याच्यातसुद्धा मी दोन एक चमचे पिठी साखर, साजूक तूप एक चमचा आणि केळाच्या अर्ध्या केळाच्या फोडी पातळ काप करून टाकल्या आहेत. आता ह्या सहा वस्तू झाल्या म्हणून याच्यामध्ये केसरच्या चार पाच कांड्या टाकल्या आहेत. आपण देवासाठी panchamrut करतोय, त्यानेच आपण कृष्णाला आंघोळ घालणार आहोत पंचामृताने आणि तेच आपण तीर्थ म्हणून सुद्धा घेणार आहोत. त्यामुळे केसर काड्या टाकल्या तरी चांगल्याच आहेत. तर असं आपलं हे panchamrut आणि सुंठोडा तयार झाले आहेत. ह्या दोन्ही वस्तू कृष्णाला खूप महत्त्वाच्या आणि प्रिय आहेत. खरं तर हा अगदी मोजका असा घरात असणाऱ्या वस्तूंपासून बनणारा कृष्णाचा prasad आहे. सुंठवडा आणि panchamrut जे काही आहे ते टाकून आपण panchamrut दही, दूध, साखर, तूप असं साधंसुद्धा बनवू शकतो. तर ही सगळी झाली कृष्ण जन्माची तयारी. तयारीला बराच वेळ गेला आणि बाहेरच्या खोलीत जिथे पुसायचं, पुसून पूजा मांडायची होती तिथे तिथे अजून ती जागा साफ करायची होती, म्हणून सगळं मी किचन ओट्यावर सगळं आणून ठेवलेलं होतं. आणि आता आज खूपच उशिरा जन्मोत्सव आहे, काही लोकं उद्यासुद्धा करणार आहेत, पण आपल्याकडे आपण आजच करणार आहोत. नेहमी साडेबाराच्या दरम्यान करतो, आज त्याही पे नंतर करावा असं सांगितलं आहे, त्यामुळे आपण उशिरा पूजा केली. दरम्यान मी सगळी <clears throat> तयारी झाली होती, ती shingadyachashiraसुद्धा बनवला, याची रेसिपीसुद्धा मी अपलोड करणार आहे, ते सुद्धा मला करायला आज वेळ नाही मिळाला. तर हा shingadyachashira केला म्हणजे आपण देवालासुद्धा दाखवू शकतो आणि आपणसुद्धा खाऊ शकतो. आम्ही हा उपवास एकादशीसारखाच करता, तुम्ही कसा करता? बऱ्याच ठिकाणी संध्याकाळी पूर्ण जेवण करून हा उपवास सोडला जातो, पण आम्ही नाही, आम्ही हा एकादशीसारखाच उपवास करतो. त्यामुळे शिंगाड्याचाच शिऱ्याचा नैवेद्य देवाला दाखवणार आहे. तर घरच्या देवाचा आणि कृष्णाचा असा prasad काढून ठेवला आहे, त्याच्यावर तुळशीचं पान ठेवलं आहे. आता तयारी झाली आहे, पूजा मांडून कृष्णाची पहिल्यांदा आपण panchamrut स्नानाने त्याला स्नान घालून घ्यायचं आहे. त्याला सजवून त्याची पूजा करून ठेवायचं आणि आपण कृष्ण जन्माची वेळ झाली की मग पाळण्यात ठेवून त्याला पुन्हा आपण कृष्णाची आपल्याला शक्य आहे तर एक हजार ए आठ किंवा एकशे आठ अशी नावं घेत आपण तुळशीपत्र व्हायचं आहे आणि मग आपण त्याला पाळण्यात ठेवायचं आहे. जेव्हा त्याचा जन्म टाईम आहे त्यावेळेला आपण त्याला पाण्यात ठेवून पाळणा गातो. असं मी केलेलं आहे. आपल्या साध्या सोप्या पद्धतीने माझी ही पूजा आणि कृष्णजन्म असतो नेहमी तसाच मी साजरा केलेला आहे. तर कृष्णाला आपण पंचामृताने तीनदा panchamrut तीनदा पाणी घालून घेतलं. नंतर आपण पाण्याने स्वच्छ धुवून गरम पाण्याने धुवून घेतलं, पुसून घेतलं आणि आता आपण त्याला पूजा करून कपडे घालून घ्यायचे आहेत. देवाचा पोशाख मिळतो आपण रेडीमेड, तो मी आणला आहे आणि मोरपीस लावलेला त्याचा मुखवटा आहे तो घातला आहे. छोट्या मूर्त्या असतात कृष्णाच्या आपल्या देवाऱ्यात, आपल्याला असा जन्म करतो तेव्हा वाटतं मोठी मूर्ती पाहिजे, पण आपल्या देवाऱ्यात रोज पूजायचा असतो त्यामुळे तो जेमतेम एवढाच आपण कृष्ण घेतो. त्याला थोडंसं जेवढं सजवता येते तेवढं सजवून आपण हा त्याला पाळण्यात ठेवला आहे मी आणि तुळशीचा हार घातला आहे, वस्त्रमाळ घातली आहे. खूप काही करायचं असतं पण एवढ्याशा मूर्तीला आपण किती काय काय करणार ना. तर पाटाला पाटावर ठेवूनच मी पूर्ण पाळण्याला हार घातला आहे आणि हा नैवेद्य ठेवला आहे. थोडा सुका मेवा, भिजवलेले पोहे, डाळिंब, सुंठोडा, लाह्या, दही, दूध, साखर, पेढ्यांचा prasad आणि बनवलेला shingadyachashira असा हा prasad ठेवलेला आहे आणि पूजा करून घेतली आहे. आणि आता आपण याचा पाळणा म्हणून त्याला जोजवायचा आहे. असा अशा पद्धतीने माझा हा कृष्ण जन्म असतो. तुम्ही कसा कृष्ण जन्म साजरा करता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ टाकायला थोडा काय जास्तच उशीर झाला, पण अपलोड करायची इच्छा होती मग केला, कारण शूट केलं होतं, दिवसभर तयारी चालू होती, त्यातच शूट पण चालू होतं. आरती करून घेतल्यानंतर मग आपण हा पाळणा म्हणायचा याला आणि कृष्णाचा जन्म आपण साजरा केला आहे मी. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ जरूर कमेंट करा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि तुम्ही कसा कृष्ण जन्म साजरा केला हे सांगायला मात्र विसरू नका. धन्यवाद.